बराच महिन्यानंतर मी घरी आलो होतो. मी आलो आणि आईच्या पाया पडलो, कारण माझी एक सवय होती की जेव्हा पण मी कुठे बाहेर गेलो या बाहेरून परत आलो तर आईच्या पाया पडत होतो. माझे लक्ष त्या स्त्रीकडे पडले. ती दिसायला फारच छान होती. मी तिला याआधी कधी बघितले नव्हते. मला बघताच आई फार खुश झाली, कारण मी फार दिवसानंतर घरी आलो होतो. मी येऊन आईजवळ बसलो. त्या स्त्रीचे लक्ष आता पण माझ्याकडेच होते. मग आईने माझी विचारपूस केली आणि म्हणाली, तिकडे जेवण नाही मिळत होते का बरोबर? बघ कसे हाल केले आहे तू स्वतःचे. मी आईला म्हणालो आहे, तुझ्या हातच्या जेवणाची मला फार आठवण येत होती, कारण तिकडे तसे जेवण मिळत नव्हते. मग आई म्हणाली, तू फ्रेश हो, मी तुझ्यासाठी चहा ठेवते. मी आपल्या खोलीत जाऊन बॅग ठेवली आणि फ्रेश झालो. काही वेळानंतर आईने आवाज दिला. मग खोलीच्या बाहेर पडलो. मी आता हॉलमध्ये बसून होतो. ती स्त्री सुद्धा हॉलमध्ये बसली होती. परत आमचे नजर एकमेकाकडे पडल्या. ती पाहायला फार छान होती, पण आम्ही एकमेकांना ओळखत नसल्यामुळे शांतच होतो. त्यानंतर आईने मला चहा आणून दिला आणि आई त्या स्त्रीसोबत बोलू लागली. मी चहा घेतला आणि परत आपल्या खोलीत आलो. काही वेळ त्यांचे बोलणे झाल्यानंतर ती स्त्री निघून गेली. मी आईला त्या स्त्रीबद्दल विचारले तर आई म्हणाली, आपल्या शेजारी ती राहायला आली आहे. फार चांगल्या स्वभावाची आहे ती आणि आम्ही अगदी मैत्रिणीसारख्या झालो आहोत. म्हणून ती नेहमी आपल्याकडे येऊन बसते, कारण तिच्या घरी कोणीच नाही आहे. तिचा नवरा हा बाहेर कामाला आहे, तसेच तिच्या मुलीचे लग्न झाले आहे आणि एक मुलगी आहे, ती बाहेर राहून अभ्यास करते. त्यामुळे ती घरी एकटीच असते. ती आल्यापासून मला सुद्धा चांगले वाटते आणि आईने बऱ्याच गोष्टी तिच्याबद्दल सांगितल्या. त्यानंतर आई आपल्या कामाला लागली. संध्याकाळी जेव्हा ती स्त्री घरी आली तेव्हा आईला विचारत होती. मी तिला सांगितले की आई टेरेसवर गेली आहे, येईलच. तर ती येऊन सोफ्यावर बसली. आता आम्ही एकमेकांच्या शेजारी बसलो होतो आणि परत एकदा माझी नजर त्या स्त्रीकडे पडली. तिच्या चेहऱ्याकडे बघून असे वाटत होते तिला माझ्यासोबत बोलायचे आहे, पण आतापर्यंत आमची ओळखी झाली नव्हती. आणि तेवढ्यातच आई आली आणि त्या स्त्रीसोबत बोलू लागली. मी काही खाण्याच्या वस्तू आणल्या होत्या, त्या बॅगेतून काढल्या आणि आईजवळ दिल्या. आईने त्या वस्तू उघडल्या आणि तिच्या मैत्रिणीला दिल्या. आता ते दोघे पण खात होते. आईची मैत्रीण म्हणाली, फार छान वस्तू आणल्या आहेत, मला पण या फार आवडतात. तसेच तिने या गोष्टी म्हटल्यानंतर माझ्याकडे बघितले. माझे पण लक्ष आईच्या मैत्रिणीकडे गेले होते, पण आतापर्यंत आमचे बोलणे झाले नव्हते. आता आम्ही तिथे बसून होतो तर आईची मैत्रिणीने विचारले, काय करतो हा? आईने मलाच सांगायला सांगितले. मी आता आईच्या मैत्रिणीला सर्व गोष्टी सांगितल्या तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, फार हुशार आहेस तू. मी पण तिच्याकडे बघून एक स्माईल दिली. त्यानंतर मी बाहेर गेलो. काही दिवस असेच निघून गेले. आईची मैत्रीण नेहमी घरी यायची आणि त्यांच्या गप्पा सुरू असायच्या. कधी कधी आईचे मैत्रीण माझ्यासोबत पण बोलत होती. तिच्या बोलण्यावरून मला असे वाटले की तिचा स्वभाव फार चांगला आहे, पण कधी कधी तिचे माझ्याकडे बघणे मला फार वेगळे वाटत होते. एक दिवस मी बसून होतो आणि आई काम करत होती. ती आली आणि अगदी माझ्याजवळ बसली, तसेच माझ्या डोक्यावरून हात फिरून म्हणाली, आता केव्हा जाणार आहे? मला तिचे वागणे थोडे वेगळेच वाटले, पण मी म्हणालो, आता मी इथेच राहणार आहे.
कारण माझे शिक्षण पूर्ण झाले आहे. तर ती माझ्याकडे बघून स्माईल देऊन म्हणाली, छान आहे, येथे राहिला तर आईला पण मदत होईल आणि मला कधी काम असले तर मला पण तुझी मदत होईल. मी आता शांतच होतो. आईच्या मैत्रिणीच्या आवाजाने आई पण आली, पण आज आईच्या मैत्रिणीची असे वागणे मला कळायला येत नव्हते. आता कधी आई कामात असली तर आईची मैत्रीण माझ्याजवळ येऊन बसायची आणि माझ्यासोबत बोलायची. पण कधी कधी तिचे प्रश्न फार वेगळे असायचे आणि मला ते प्रश्न समजत नव्हते की आईच्या मैत्रीण मला का बरं असे प्रश्न करत आहे. जर मी त्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही तर ते लगेच दुसरं काही बोलायची. वेळेनुसार आईच्या मैत्रिणीचे वागणे मला फार वेगळे वाटू लागले. आता तिची माझ्याकडे पाहण्याची नजर बदलताना दिसू लागली. ती आली की आता माझ्याशी फार चांगची बोलायची, पण बोलताना अगदी माझ्याकडे बघायची. कधी तर माझ्या डोक्यावरून हात फिरवायची, तर कधी तिचे वागणे फार वेगळेच असायचे. मला तर कळायला येत नव्हते की आईच्या मैत्रिणीच्या मनात काय आहे. पण ती आई नसताना या गोष्टी करायची, त्यामुळे अजूनच माझ्या मनात प्रश्न निर्माण होत होता. कधी कधी आईच्या मैत्रीण फार वेगळे मला प्रश्न करायची. एक दिवस मी आईसोबत बाहेर कार्यक्रमाला जाणार होतो, त्यामुळे आईने लवकर काम आवरले, पण तेवढ्यातच आईची मैत्रीण आली आणि तिला माहीत झाले की आम्ही बाहेर चाललो आहे. आई तिला म्हणाली, तू पण चल आमच्यासोबत. आईची मैत्रीण म्हणाली, ठीक आहे थांब, मी आलेच तयारी करून. मी आईला म्हणालो, आता तुम्हीच जा, कारण तुझी मैत्रीण जाण्यासाठी मिळाली आहे. तर आई बोलली, चल तू पण, काय करशील घरी एकटा राहून. आम्ही तिघे पण ऑटोमध्ये जात होतो आणि आईची मैत्रीण माझ्या बाजूलाच बसून होती, पण तिचे माझ्याकडे पाहणे मला अजूनच वेगळे वाटू लागले. पण आता आईच्या मैत्रिणीचे असे वागणे नेहमीचे झाले होते. ती आली की माझ्याजवळ बसायची आणि तिचे ते विचित्र वागणे सुरू असायचे. पण ती माझ्यासोबत फार चांगल्या पद्धतीने बोलायची, त्यामुळे मी तिला काही म्हणत नव्हतो. एकदा मी घरी बसून होतो, ती येऊन मला म्हणाली, तू माझ्यासोबत चलतो काय? ती छान तयारी करून आली होती आणि फार छान दिसत होती. मी तिच्याकडे बघून म्हणालो, नाही, मला जायचे आहे. मी मुद्दाम तिच्यासोबत खोटं बोललो होतो, पण ती अगदी माझ्याजवळ येऊन मला म्हणाली, चल ना, आपण लवकरच परत येऊ. तिने बोललेले शब्द एवढे छान होते की मी आता तिला नाही म्हणू शकलो नाही आणि मी हो म्हणालो. मग आईची मैत्रीण आणि मी जाऊ लागलो. जाताना त्या गाडीवर फार वेगळ्या प्रकारे बसल्या होत्या. आता आम्ही जाऊ लागलो, पण आईची मैत्रीण मला अनेक प्रश्न करू लागली. त्यानंतर आपल्या नातलगाकडे घेऊन गेले. बराच वेळ त्या बोलत होत्या. मला बोर होत असल्यामुळे मी त्यांच्याकडे बघत होतो, तर त्या माझ्याकडे बघून मला थांब थोडा वेळ म्हणाल्या आणि मला ते बघून हसायला आले, कारण त्यांना माझ्या मनातल्या गोष्टी समजल्या होत्या. मग आम्ही तिथून निघालो आणि त्यांनी मला एका दुकानात थांबायला सांगितले. मग काही सामान खरेदी केले, पण आईची मैत्रीण आज माझ्यासोबत फार वेगळ्या स्वरूपात बोलत होती आणि त्याच्या बोलण्यावरून असे वाटत होते की त्याच्या मनात बरेच काही लपले आहेत. पण आज मला आईच्या मैत्रिणीच्या गोष्टी ऐकून आनंद होत होता. आधी मला तिचे बोलणे आणि वागणे थोडे वेगळे वाटत होते, पण आज का बरं माहीत नाही त्या बोलण्यात काहीतरी वेगळेच होते.
म्हणून मला आईच्या मैत्रिणीच्या गोष्टी फार चांगल्या वाटल्या, कारण तिच्या बोलण्यात एक वेगळ्या प्रकारचे प्रेम होते आणि असे वाटत होते की जणू मी त्यांच्या फार जवळचा आहे. काही वेळानंतर मला म्हणाले, थांब कुठेतरी आपण काहीतरी खाऊ, कारण बराच वेळ झाला तू माझ्यासोबत आहे आणि तुला भूक लागली असेल. मग आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि मग घरच्या दिशेने निघालो. पण आज आईच्या मैत्रिणीसोबत बोलून मला फार चांगले वाटत होते. पण त्या दिवसानंतर आईची मैत्रीण आणि माझ्यामध्ये फार गोष्टी होऊ लागल्या आणि मला पण त्यांच्यासोबत बोलायला आवडू लागले. आता कधी कुठे जायचे असेल तर आईची मैत्रीण मलाच घेऊन जात होती. मला सुद्धा त्यांच्यासोबत जायला आवडत होते. मी कधी काही खायला आणले तर त्यांना पण देत होतो. तेव्हा आईची मैत्रीण म्हणायची की तुला माझी फार काळजी आहे. आता मला आईची मैत्रीण अनेक गोष्टी सांगायची. एक दिवस मी कामानिमित्त बाहेर गेलो होतो. संध्याकाळी आलो तेव्हा आईची मैत्रीण घरी बसून होती आणि तिच्याकडे बघितले तर तिच्या डोळ्यात अश्रू होते. मला त्यांच्याकडे बघून बरे वाटले नाही, पण मी शांतपणे आपल्या खोलीत गेलो. काही वेळ बसून आईची मैत्रीण निघून गेली. त्यानंतर मी आईला विचारलं की काय झाले, तर आई म्हणाली आजच्या दिवशी त्यांच्या मुलाचे एक अपघातात निधन झाले होते. आता बरेच वर्ष झाले त्यांच्या मुलाचे निधन झाले आहे, पण त्यांना त्या गोष्टी आज आठवल्या म्हणून त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले, कारण तो मुलगा तुझ्याच वयाचा होता. म्हणून एकदा ती मला म्हणाली पण होती की जेव्हा पण मी तुझ्या मुलाला बघते तेव्हा मला माझ्या मुलाची आठवण येते. आता मला समजले होते की आईचे मैत्रीण माझ्यासोबत का बरं अशी वागायची, कारण मी अगदी त्यांच्या मुलासारखा होतो आणि ती पण मला आपल्या मुलासारखी समजत होती. त्यामुळे तिचे वागणे माझ्यासोबत तसे होते. त्या दिवसानंतर मी पण आईच्या मैत्रिणीसोबत अजून चांगल्या पद्धतीने बोलायचो, त्यामुळे तिला पण फार छान वाटत होते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.